टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, जय टायगर भाऊ.
जय टायगर.
हां, नांदेडहून बोलतो. मी सकाळी जरा कॉल केला होता तुम्हाला.
बर.
तर ते काय नाही, तुमचा बरेच दिवस झालं फोन लावत होतो मी, एक वर्ष झालं लागत नव्हता, तर आता लागला.
बर बर.
ते आमच्या जरा पाहुण्याकडे पैसे अडकलेत आमचे, पैसे देत नाही, 2.5 वर्ष झालं.
बर.
पुण्यामध्ये राहतोय मी, नांदेडला राहतो.
बर.
हां, जरा सतवायले पैशाला, 25,000 रुपये येणार आहे त्याच्यामधून भैया.
काय विषय?
विषय काय नाही, त्यानं 2021मध्ये पैसे नेले त्यानं आपल्याकडून, तर दुसऱ्याचे काढून दिले ते आपण.
हं. बर.
त्यांना 2-3 वर्ष झालं पैसेच देईना, फोन उचलना, काही नाही, सतवायला. पाहुणाच आहे आमचा साडूच म्हणून.
बर.
हां हां हां. कॉल केला की कॉलच रिसीव्ह करणार झाले.
हं, हं.
हां, आता काल परवा मोटरसायकल घेतली म्हणे त्यानं, पैसे दवाखाना वगैरे त्याचं सगळं व्यवस्थित चाललंय. मी दुसऱ्याचे पैसे काढून दिले ते त्याला, मी परेशान आहे इकडं, काय सांगावं.
हं, हं.
म्हणून मी म्हणलं तुमचे व्हिडिओ वगैरे मी ऐकतो नेहमीच.
हं, हं.
त्याच्यामुळे म्हणलं काही मदत झाली तर बघा.
हं.
करता का एवढं बघता का म्हणलं भैया ते जरा पैशाचा.
समोरचा व्यक्ती कोण पाहुणा आहे का?
हा,
समोरचा व्यक्ती कोण पाहुणा आहे का?
हा, समोरचा व्यक्ती पाहुणाच आहे आमचा, साडूच लागतं.
हं, हं.
हा, त्यानं तेव्हा नेले पैसे 2021-22 मध्ये. नंतर काय ते पुण्याला जाऊन बसलाय काय, मी नांदेड राहतो, शेती काम करतो.
हं, हं.
मग काय त्याच्या मागे जाणं होईना, काही नाही. कॉल केला तर कॉल उचलना झाले, काही नाही.
हं. बर.
कसं लागेल पैशाला.
हं.
आमची साधारण परिस्थिती आहे भैया, देणं घे पैसे, पैसे द्यायचे नावच घेणं झालं ते.
हं, हं.
कॉल उचलना काहीच नाही. तर आम्ही ह्याच्यामध्ये कोरेगावला राहतो.
बर.
हो, त्याच्यामुळेच म्हणलं मी ते तुकाराम भाऊला फोन केलता, पण त्यांचं काय होईना गेलं.
हं.
टायगर ग्रुपच्या तुकाराम भाऊ सचिन भैयाचा नंबर लावा म्हणलं.
हं.
कशाला दिलं होतं 25,000 रुपये तुम्ही त्याला?
हां,
25,000 रुपये कशाला दिलं होतं?
त्यानं असेच नेलते, काही काम अडचणीत नेलते त्यानं. हां, दुसऱ्याचे काढून दिलते आपण व्याजानं.
काय काम होतं पैशासाठी दिलं होतं पैसे?
आता ते दवाखान्याचं निमित्त करून त्यानं घेतले होते सर. हां, दवाखान्याला आम्हाला मुलाला दवाखान्यामध्ये पैसे लागायचे म्हणून नेलते त्यानं. हां, तर मग नंतर काय नावच घेईना, गावाकडं इकडं आला पण नाही, काही नाही, कॉल उचलना, काहीच नाही.
त्यांना त्यांना दवाखान्यासाठी लागणार होते म्हणून दिलं होतं तुम्ही त्यांना.
हां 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 दिलते.
मग आता काय म्हणतोय?
आता फोनच उचलत नाही माझा तो.
नवीन नंबरवरून ट्राय करायचं.
नवीन केला तरी ट्राय उचलीत नाही भैया.
मग तुम्ही आता माझं कसं उचलेल ते सांगा.
उचलणार तुमचा तिथल्या तिथं उचलील बहुतेक.
तुमचं नवीन नंबरवरून उचलत नाही, तुमच्या नंबरवरून उचलत नाही, तर माझं नंबरवरून कसं उचलेल तो ते सांगा.
हां हां, ट्राय करून बघावं लागेल. मी बरेच दिवस झाला मी माझ्याच नंबरवरून त्याला कॉल करतो, नवीन नंबरवरून काय केलंच नाही खरं सांगायचं म्हणजे. माझा आमच्या मिसेसचा मोबाईल होता, त्याच्यावरून केला तर त्याच्यावरून केव्हा उचलायचे घरचेच बोलतात, ते काय बोलतच नाही.
बर.
ते आमचा पाहुणा बोलतच नाही.
सांगा नंबर त्यांचं.
त्यांचा नंबर देतो. हा. 8605 51 67 73. हो झाला भैया.
नाव काय यांचं?
विलास भालेराव.
तुमचं?
माझं सखाराम पकाने, नांदेड.
तुकाराम पठाण. नातेवाईकमध्ये कोण लागतो?
हां,
नातेवाईकमध्ये कोण लागतो? विलासराव, विलास भालेराव.
साडू साडू.
बर. सखाराम पतारे का तुमचं? सखाराम. हॅलो,
हॅलो.
विलास भालेराव का? Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे तुमचे साडभाऊचे तुम्ही पैसे घेतलाय म्हणता, आता पैसे देत नाही म्हणते, काय विषय? सखाराम,
हा हा हा.
काय विषय?
काय नाही, द्यायचं ना पैसे का
हां,
मागं दिले, मागायला महिन्यात 5,000.
तुम्ही त्यांचा फोन उचलत नाही म्हणे.
हा ना, काल का परवा दिवशी आमचं बायको बोलून त्याला.
तुम्ही फोन उचलत नाही म्हणे त्यांचा.
हो.
सध्या त्याला माझी जरा परिस्थिती हे आहे हो, पैसे नाही जवळ, काम नाही काय नाही, म्हणून पैसे नाही दिले त्याचे.
बर. आता बोलायचं, फोन उचलायचं, बोलायचं त्यांना फोन उचलायचं.
काल परवा दिवशी घरच्यांना बोललेत ना.
मी फोन उचलत नाही म्हणे तो बोलतोय, बोलाव. सखाराम पटाणे.
हा हॅलो, बोला की, बोला भैया.
बोला तुमच्या साडूला.
हॅलो.
हॅलो.
हा ते काय झालं हो, तुम्ही फोन का उचलत नाही?
आता लेकराकडे मोबाईल असते, घरात असल्यावर माझ्यापाशी नसतं आता.
पैशाचं काय ध्यान झालं का? हा
त्या पोराकडे मोबाईल असते, कामावर गेल्यावर.
असं अहो, असे कारणं दिल्यावर कसं होते हो? आता उगाच मला ते उगाच दुसऱ्याला फोन करावा लागला का मला सांगा बरं? तुम्ही उगा मजबूर करायला माणसाला.
काय दुसरं काय करणार, तुम्हाला मी पैसे देणार नाही म्हणलं.
हा
तुम्हाला मी म्हणलं का पैसे देणार नाही म्हणून?
काय म्हणल्या?
मी तुम्हाला म्हणलं का पैसे मी देणार नाही?
आता पैसे देणार नाही म्हणजे म्हणल्या नाही, तुम्ही माझा फोन उचलला तर कळेल ना माणसाला. हा
आता लेकरापाशी मोबाईल असते, आता मग घरी गेल्या आता कट करत नाही, उचलीत नाही.
नाही नाही, म्हणजे तुमचं आता तुमचं असं झालं, नाही ऐका ना, तुमचं असं झालं की आता म्हणजे पैसे देना बी देना म्हणलो काय बी म्हणायचं आणि द्यायचं नाव बी घ्यायचं नाही. मग आमचं कसं व्हायचं?
आता तुम्हाला मागं दे, आता माझ्यापाशी पैसे आले तर तुम्हाला मी मागं टाकत नाही तर.
तुम्ही मला पैसे 5,000 रुपये टाकले तर त्यावेळेस तुम्ही फोन तरी मला लावला का, पैसे पोहोचले का म्हणून? पैसे पोहोचले काय म्हणल्या का मला?
नाही मग तुम्ही आता तुमचा जवळचा कोण माणूस आहे त्याला मला काय माहिती, तुम्ही काय म्हणता त्याला टाकून द्या.
ह्याच्यामुळं मग तुमच्यावर विश्वासच राहिला नाही मला. तुम्ही एकदा फोन उचलला झाल्या, इकडे आमची काय परिस्थिती चालली काय नाही. तुम्ही आपलं तिकडे मस्त बिनधास्त, तुम्हाला सगळ्या गोष्टीला पैसे इथं. आता केव्हा देणार आमचे पैसे सांगा बरं?
एक महिना झाला घेऊन टाकतो.
हा
एक महिना थांबावं लागेल.
एक महिना कसं थांबणं होतं हो? असं आहे का? फोन लावला की तुम्ही असं लांबीता उगाच. हा
आता सध्या पैसेच नाही जवळ, काय सांगा तुम्हाला.
मग काय ते पैसे आता ते तुम्ही थांबविल्यावर ते तुमचं वाढत चाललं की नाही? का ते तुम्हाला काय चुकणार थोडे ते पैसे?
काय
नाही नाही, ते तुम्हाला का पैसे चुकणार थोडे म्हणलं, व्याज वाढायला की नाही तुमचं?
मी काय म्हणालो, काय चुकणार आहे?
हा हॅलो, बोला की, थांबून जरासं. हॅलो.
हा.
हा, ते का म्हणायलो तुम्ही एक एक महिना लांबवाले तुम्ही. आता असं फोनवर बोलायचा टाइम आल्यावर तुम्ही बोलायले फक्त. आता एक महिना लांबविल्यावर कसं हो? आता मला इथं आज अडचण आली पैशाची.
सध्या पैसे आल्यावर मी देत नाही तुम्हाला.
तुम्हाला मी कमीत कमी नाही ना, कमीत कमी मी तुम्हाला रोजचे 4 वेळेस फोन करायचो माहिती का?
मटन बिर्याणी, मटन बिर्याणी.
हा?
काय म्हणला?
तुम्हाला म्हणलं रोजच्या 4-12 फोन येतात ना मध्ये.
आवाजच यायना झालाय.
हॅलो, रेंजमध्ये थांबा, रेंजमध्ये. तुम्हाला म्हणजे 4-12 फोन येतात म्हणलं रोजचे 4-12, तर एक सुद्धा फोन येत नाही तुमचा वापस रिटर्न. हां.
थंड थंड.
काय तुमचा आवाज येईना बरोबर.
हो, हॅलो विलास भालेराव.
हां हां.
तुमचं म्हणणं काय, पैसे कधी देणार त्यांचे तुम्ही?
एवढा महिना झाला मला.
साडभाऊ आहे ना तुमचं सक्का?
हं.
काय ते फॅमिली विषय देऊन टाका ना, तुम्हाला हॉस्पिटलसाठी मदत केली म्हणे.
हो, बरोबर आहे. आता माझ्याकडे पण पैसे नाहीत. आता हे 4 दिवसाला 2 दिवसाला फोन लावतो, त्या पैसे त्या पैसे, आणि आज त्या माणूस इच्छा नाही सांगा.
अहो, अशा गोष्टीमध्ये तिसरं वर्ष लागलं की हो, तिसरं वर्ष. हा?
हो झालं बाबा, मग आहेत कोण जवळ कोण ना कोणी माणूस म्हणते बाबा ऐकत आहे 4 दिवस 8 दिवस बाबा.
मग काय नाही नाही आता तुम्हाला नाही ना, तुम्हाला बाकी गोष्टी, बाकी सगळ्या गोष्टीला पैसा सगळा भेटायला, तुमचे सगळे कामं व्हायले तर मग पैसे द्यायला तुम्हाला पैसे भेटणार का?
हा.
हा? बाई, पैसे द्यायला तुम्हाला पैसे भेटणार का म्हणलो? हा.
हे आता भेटले तर तुम्हाला पाठवले पैसे.
अहो, ते पाठवले तर तुम्ही काय केलं? पाठीच्या 5,000 काय होणार सांगा बरं.
आता आल्यास पाठीचं म्हणायला तुम्हाला मी काय नाही म्हणायचं थोडंच पैसे तुम्हाला देणार नाही गाडी काय करायचं करा असं असं म्हणायला पाहिजे तुम्हाला.
हा. हा, म्हणजे असं म्हणून आम्ही किती दिवस लांबवायचे सांगा ना. एक मला दिवस सांगा की तुम्ही या दिवशी मला पैसे पाठवतो म्हणून. हा.
म्हणून मग एवढा महिना थांबा म्हणायला, मग देतो पैसे.
एक महिना?
हम्म.
एक महिना माझ्या थांबणं होत नाही हो. मला आता अडचण आली 2 दिवसामध्ये. आज मला आजच्या तारखेमध्ये मला माणसं येऊन गेलते पैशाला.
नाही बा, माझ्या पैसे आता सध्याच्याला एक रुपया पण नाही. मला दवाखान्यामध्ये 2-3 हजार रुपये लागले तर 20 लोकांमध्ये काम नाही माझ्यापाशी, काय नाही.
हां.
त्या 10 दिवसापासून घरी आहे.
बरं झालं, मला 4-8 दिवसामध्ये तुम्ही पैसे करून माझ्याकडे माझ्या मला परेशान करू नका. Hello.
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 Hello Vilas Bhalerao.
हा, बोला.
देऊन टाका हो त्यांना लवकर लवकरात.
मी काय नाही म्हणालो का त्याला पैसे द्यायला माझ्याकडं नाही तुला पैसे.
अरे असंच नाही तो भैया.
चालतं, ठीक आहे, देऊन टाका. हो थांबा, हॅलो सखाराम.
हां, बोला ना.
फॅमिली विषय तुमचा बघा, तुम्ही एक महिना देतो मला, बघून घ्या, ठीक आहे.
बराबर आहे ना ते पण आज तिसरं वर्ष चालू आहे भैया.
बघून घ्या तुम्ही कॉन्टॅक्ट हो त्यांचं. हॅलो विलासराव.
हा, बोला.
त्यांनी फोन करता तुम त्यांचा फोन उचला.
बरं बरं.